Audio Jungle.
Barshi तालुक्यातील शेळगाव(आर) येथे मोटारसायकलला कट मारल्याच्या विचारण्यावरून झालेल्या वादात कोयता व मातीच्या विटा यांनी मारून जखमी केले व तू आता हुकला आहे, तू परत सापडला की तुला जिवेच मारतो असे म्हणत शिवीगाळी केली करून दोघांना जखमी केल्याप्रकरणी वैराग पोलिसात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही मारहाणीची घटना रविवारी संध्याकाळी 8:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी मोहन देवीदास अडसूळ, वय 42, राहणार शेळगाव(आर), तालुका बार्शी यांचे गावातून कौठाळीकडे जाणारे रोडवर फिर्यादीचे घरासमोर घडली. यात फिर्यादी अडसूळ व त्याचा भाचा सागर खंडागळे हे जखमी झाले आहेत. तर महेश दिलीप शिरसट वय 32 व राज सुखदेव केदार वय 25, दोघे राहणार शेळगाव(आर), तालुका बार्शी असे गुन्हा दाखल संशयित आरोपींची नावे आहे. सदर संशयित आरोपी यांनी फिर्यादी यास गावातील पानटपरीजवळ स्वतःचे मोटारसायकलवर थांबले असता गावातील ओळखीचा राज केदार हा त्याच्या मोटारसायकलवर आला व त्याने फिर्यादीस मोटारसायकला कट मारून पुढे न थांबता निघून गेला. त्यावेळी फिर्यादीन त्यास आवाज देऊन थांबवले असता तो पुढे जाऊन थांबला. फिर्यादी त्याच्याकडे जाऊन तू कट का मारला असे विचारले असता त्याने त्यावेळी तुला संध्याकाळी बघतो असे म्हणून तो निघून गेला. त्यानंतर फिर्यादी शेतात गेले व तेथून मी रात्री मोटारसायकलवरून घराकडे जात असताना महेश सिरसट व राज केदार हे महेश सिरसट याचे मोटारसायकलवर आले. त्यांनी मोटारसायकलला त्यांची मोटारसायकल आडवी लावली. महेश सिरसट याने वरून खाली ओढून पाडले. महेश याने त्याच्या हातातील असलेल्या कोयत्याने डाव्या पायाच्या मांडीच्या पाठीमागील बाजूवर, पिंडरीवर व उजव्या पायाच्या गुडघ्याजवळ, उजव्या व डाव्या हाताच्या मनगटावर कोयता मारून मला जखमी केले. राज केदार याने मातीच्या विटा फेकून मारल्या व लोक जमले. आरडाओरड केल्याने भांडणे सोडविण्याकरिता आले होते. त्यावेळी भांडण सोडविताना भाचा सागर खंडागळे यास उजव्या हाताच्या बोटास कोणाकडून तरी कोयता लागला आहे. त्यावेळी संशयित आरोपी यांनी मला तू आता हुकला आहे, तू परत सापडला की तुला जिवेच मारतो असे म्हणत शिवीगाळी करत मोटरसायकलवर बसून निघून गेले असे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. तरी पुढील तपास वैराग पोलीस स्टेशन करत आहे.